समर्थ श्रीराम. भाग चोवीसमध्ये आपण पाहिलं, राजानी सर्व कामचेष्टा कामचेष्टा पाहिल्या, अनुभवल्या आणि त्या कलांचं सूक्ष्म ज्ञानसुद्धा करून घेतलं. राजाच्या शरीरामध्ये प्रवेश करून सर्व भोग भोगताना एक महिन्याचा काळ संपला. इकडे त्या गुंफेमध्ये आचार्यांचं शरीर रक्षण करणारे शिष्य म्हणू लागले की आचार्यांनी केवळ एक महिन्याचा अवधी सांगितला होता, अजून आचार्य परतले नाहीत, म्हणून शिष्य आता चिंतेत पडले होते. आचार्य लवकर परत यावेत म्हणून त्यांनी प्रार्थना पण केल्या, पण आचार्य आले नाहीत. अखेर पद्मपादांनी आचार्यांचं शरीर रक्षण करण्यासाठी काही शिष्यांना तिथे ठेवून स्वतःबरोबर दोन सहाध्यायी घेऊन तो आचार्यांच्या शोधार्थ बाहेर पडला. कामकलांचं आकलन करण्यासाठी आमच्या गुरुवर्यांनी एका राजाच्या शरीरात प्रवेश केला आहे. आता राजाचा शोध घेणं आवश्यक आहे. फिरता फिरता ते अमरुक राजाच्या राजनगरीत आले. तिथल्या लोकांनी केलेली राजाची स्तुती ऐकून त्यांनी मना मनाशी असा निश्चय केला की याच राजाच्या शरीरामध्ये आपल्या गुरुवर्यांनी प्रवेश केला असावा. त्यांनी धीटपणे राजवाड्यात प्रवेश केला, परंतु राजाला विलासिनी स्त्रियांच्या मध्ये बसलेलं पाहून त्यांनी विचार केला की आपण आपल्या गुरुवर्यांना त्यांच्या पुढील कार्याची जाणीव करून द्यावी. त्याप्रमाणे त्यांनी मंत्र्यांना सांगून राजाची भेट घेतली. वेदांताबद्दल बोलणं चालू झालं. थोड्या वेळाने राजा एकदम मूर्छित झाला. तेव्हा मंत्र्यांनी या शिष्यांना बाहेर जाण्याची आज्ञा केली. ते निघून गेले. थोड्याच वेळात आचार्यांनी ते शरीर सोडलं. त्याबरोबर राजा अचेतन झाला. वैद्यांना पाचारण करण्यात आलं. त्यांनी राजाला पाहिलं आणि म्हटलं, रा महाराजांची प्राणज्योत मालवली आहे. हे ऐकताच पुन्हा सर्वत्र हाहाकार झाला. स्त्रिया शोक करू लागल्या. राजाचे गुण आठवून आठवून मंत्री आणि प्रजाजन देखील शोकाकुल झाले. आचार्य ज्यावेळी लिंग शरीराने पूर्वीच्या गुफेत आले, पाहतात तो शिष्यांनी गार पडलेल्या आचार्यांच्या शरीराला आग लावली होती. ते शरीर जळून जाणार जळू लागणार तोच आचार्यांनी शरीरात प्रवेश केला आणि नृसिंहाची प्रार्थना केली. स्तुतीच्या योगाने नृसिंह प्रसन्न झाला आणि त्याने आचार्यांच्या शरीराला लागलेली आग शमवली. पूर्वी ठरल्याप्रमाणे पद्मपादादी शिष्यांना घेऊन आचार्य मंडन मिश्रांच्या घरी जायला निघाले. मंडन मिश्रांच्या द्वारामध्ये येताच तेथील द्वारपालांनी त्यांना वंदन केलं आणि त्यांना घेऊन ते घरातल्या मध्य चौकापर्यंत आले. द्वारपाल तेथून परत गेले. आचार्य येताना पाहून मंडन मिश्रांना अतिशय आनंद झाला. त्यांनी धावत जाऊन आचार्यांना वंदन केलं, त्यांचा हात धरला, त्यांना बसवलं उच्चासनावर. अर्घ्यपाद्यादिकांनी त्यांनी आचार्यांची विधियुक्त पूजा केली, त्यांच्या पायाचं तीर्थप्राशन केलं आणि मंडन मिश्र म्हणाले, भगवन, माझ्या सर्व अभिलाषा संपल्या आहेत. आता मी फक्त आपल्या सेवेपुरता उरलेलो आहे. आपण मला आश्रय द्यावा.
माझ्याबरोबर माझं हे घर, धन, धान्य, सेवक, सेविका सर्व काही आपल्याला दान करतोय. असं म्हणून उदक सोडण्याच्या तयारीत असताना मंडन मिश्रांची पत्नी सरस्वती लगबगीने घरातून आली आणि मंडन मिश्रांना थांबवीत म्हणाली, मी आपली अर्धांगिनी आहे, मलाही या दानामध्ये पुण्यलाभ व्हावा. आचार्य म्हणाले, देवी, आपण विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर. आचार्यांचं ते शब्द ऐकताच सरस्वती पुढे झाली. आचार्यांच्या पुढे नतमस्तक झाली आणि म्हणाली, भगवन, माझ्या सर्व प्रश्नांची उत्तर मला मिळाली. मी निरुत्तर झाले म्हणून तर आपल्यासमोर मी नतमस्तक होऊन आले. आपला शब्दस्पर्श हाच माझा उद्धार आहे. आपण कृपाळू होऊन मला स्वस्थानी जाण्याची आज्ञा द्या. आचार्य म्हणाले, देवी, तू ब्रह्मभार्या, अष्टमूर्ती शंकराची भगिनी, वाणीची आद्य देवता चिन्मयी, संसार तारिणी लक्ष्मी आणि सर्व उणीवा नाहीशी करणारी उमा आहेस हे मला ज्ञात आहे. शृंगेरी येथे मी तयार करून घेतलेल्या मंदिरामध्ये तू शारदा नावाने प्रतिष्ठित होऊन आम्हा भक्तांच्या पूजा स्वीकार कर आणि सज्जनांच्या चित्तात सदैव निवास कर. आपण म्हणता तसंच होईल. असं म्हणून आपल्या पतीला आचार्यांकडून संन्यास घेण्याची अनुमती देऊन ती एकदम अंतर्धान पावली. हे पाहून सर्व लोक चकित झाले. नंतर आचार्यांनी मंडन मिश्रांना विधिपूर्वक संन्यास दीक्षा दिली आणि तत्वमसी या वाक्याचा बोध केला. त्यांचं सुरेश्वर असं नामकरण केलं. श्रीराम समर्थ श्रीराम.